बैलाच्या पाठीमागच्या साईडला कोणी घुसू नका.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज यांना प्रथम या शाहिराचा शाहिरी मानाचा मुजरा. शिवशाहीर सुरेश जाधव आणि सहकारी, छत्रपती संभाजीनगर. ज्या राजाने हा महाराष्ट्र घडविला, वाढविला, जोपासला. माझ्या मातांना विनंती आहे, बसून घ्या.
हॅलो हॅलो, कृपया आंतरवाली रस्त्याला अँब्युलन्सची आवश्यकता आहे. गेट नंबर 4 मधून अँब्युलन्स आतमध्ये जाऊ द्या. आंतरवाली रस्त्याला अँब्युलन्सची आवश्यकता आहे. पहा, 5 नंबरला एक अँब्युलन्सची आवश्यकता आहे. गेट नंबर 5 समोर अँब्युलन्स.
खाली बसा, खाली बसा, काही झालेलं नाहीये. सर्व माता भगिनींना विनंती, खाली बसा.
काही होत नाहीये.
बाकीच्या मंडळींनी खाली बसून घ्या.
माय माऊली, खाली बसा सर्वजण, काही झालेलं नाहीये.
4 नंबरच्या गेटला ॲम्ब्युलन्स, 4 नंबरच्या गेटला ॲम्ब्युलन्स पाठवा लवकरात.
बाकीचे मंडळी खाली बसून घ्या.
4 नंबरच्या गेटला. आणि काय होत नाही, काय घाबरू नका. डोकं खाली करा, पायवरती घ्या फक्त 5 मिनिटं.
स्वयंसेवकांना सूचना आहे, महिलांकडे पाणी पाठवायची व्यवस्था करा.
रसिकतात पडतात, उन्हामुळे होऊ शकतं. काही होत नाही, ट्रीटमेंट देतो, लगेच क्लिअर होतील.
थोडं पाणी पोहोच करा महिलांकडे पाणी.
आणि जवळ जर बिस्किट वगैरे काय असेल तर द्या, पाणी आणि बिस्किट.
स्वयंसेवकांना सूचना आहे, पाणी पाठवा. स्वयंसेवकांना हॅलो,
डॉक्टरच्या टीमने लवकरात लवकर तिथे जावं.
पाण्याचे बॉक्स आतमध्ये पोहोच करा. पाण्यामुळे होऊ लागले. पाण्यावाल्यांनी पाणी द्या.
पाणी घ्या, घाबरू नका, आपण पाहतोय, काही होणार नाहीये.
स्वयंसेवक आल्यावर त्यांच्याकडे पाण्याचे बॉक्स द्या. स्वयंसेवक आल्यावर त्यांच्याकडे पाण्याचे बॉक्स द्या. पाणी.
स्वयंसेवकांना विनंती आहे, कृपया महिला कक्षाकडे पाणी पाठवा.
चला
स्वयंसेवक
हॅलो,
हवा सोडा, हवा थोडस मोकळं करा त्यांना.
महिला कक्षाकडे पाण्याचे बॉक्स घेऊन या.
शिवशाहीर सुरेश जाधव आणि सहकारी, छत्रपती संभाजीनगर, राष्ट्र राजा गुजरात या ठिकाणी आता शाहीर
ओ जनरेटरवरती खाली उतरा, खाली उतरा, जनरेटरवरचे, जनरेटरवरचे खाली उतरा.
महिला कक्षाला विनंती आहे, पाणी घेऊन या लवकर महिला कक्षाकडे.
हे बघा, व्यासपीठाच्या पाठीमागे भरपूर जागा आहे. जी पब्लिक रोडनी येते ना त्यांनी पाठीमागच्या बाजूला यावं.
कृपया पाण्यावाल्यांनी स्वयंसेवकाकडे पाणी द्यावं.
आंतरवाली रस्ता तात्काळ रिकामा करा, पाठीमागे या तुम्ही व्यासपीठाच्या.
हॅलो हॅलो, एक मिनिट लक्ष द्या.
पाण्याची तक्रार येऊ लागली.
इथे पुढे आसपास पाण्याचे बॉक्स पडलेले, आपल्या महिलांना गरज आहे त्याची अत्यंत.
हो,
तेवढे कसे पास करता येईल इथं पास करा. एक 100 एक बॉक्स आणा.
स्वयंसेवकाकडे पाण्याचे बॉक्स द्या. पाण्यावाल्यांनी स्वयंसेवकाकडे.
एक 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
स्टेजच्या पाठीमागं खाली, स्टेजच्या खाली पाण्याचे बॉक्स आहेत, पाठीमागच्या बाजूने काढून घ्या.
स्टेजच्या मागे खाली, स्टेजच्या पाठीमागच्या बाजूला, खालच्या बाजूला पाण्याचे बॉक्स आहेत.
अंतरवाली
स्वयंसेवक तिकडनं ते खाली पाण्याचे बॉक्स काढून घ्या. आणि ते जनरेटरवरती जे चढलेले त्यांना विनंती आहे, त्यांना खाली उतरा पहिले. ओ जनरेटर, जे जनरेटरवरती उभं राहिले त्यांना विनंती आहे, खाली उतरा पहिले, खाली उतरा.
अण्णा पटेल, हो अण्णा पटेल, एक 100 बॉक्स आणा आपल्या इथं. कसं आणता येईल आणा महिलांना 100.
स्वयंसेवक त्यांना खाली उतरा पहिले जनरेटरच्या वरून.
ओ एक मिनिट, कोण बोलतो थांबा ना. 100 बॉक्स इथं लेडीज मध्ये आणून ठेवा. 10-20 लेडीज घायल झालेल्या पडणे त्यांना आणा. कशा आणता येईल तिथून पास करी तिकडे आणा.
आणि आंतरवाली रोडवरची पब्लिक उभा आहे ना रोडवरची, एक तर पलीकडे जाणं तर समोर या. रोडवरची गर्दी कमी करा, रोडवर चालता येत नाहीये, रोडवर थांबू नका.
पाण्यावाल्यांनी पाणी द्या तिथून स्वयंसेवकापाशी.
निश्चयाचा महामेरू बहुत जनासे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू.
हॅलो, आंतरवाली सराटी आणि राजभवन रस्त्याकडे जे लोक आहेत ना, त्या सर्व लोकांना विनंती आहे, पलीकडे जागा आहे रोडवर, आपण कृपया जामिन करू नका.
शिवरायांचे
हात जोडून सर्वांना खूप
शिवरायांचा आत्मा शिवछत्रपती
कोपऱ्यामध्ये
हर हर महादेव म्हणा. हो हो आ आ आ हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय.